मित्रांनो, पाचवा प्रश्न परत बघूया. आपली घटना दुरुस्ती सिरीजमध्ये, प्रश्नोत्तरी सिरीजमध्ये, प्रश्नमंजुषामध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदीसाठी दुरुस्ती करताना राज्याच्या निम्म्या विधिमंडळाची सहमती आवश्यक आहे? तर बघा, मूलभूत अधिकार, राष्ट्रपती निवडणूक, DPSP, नागरिकत्व. तर राष्ट्रपती निवडणूक का? कारण ते फेडरल स्ट्रक्चरला, जे आपलं संघ राजकीय ढाचा आहे, संघ राज्यीय ढाचा, त्याला ते टच करतं. जिथे जिथे फेडरलिझमला इम्प्रूव्हमेंट करणार असाल किंवा तुम्ही त्याच्यात अमेंडमेंट करणार असाल तर अर्ध्या निम्म्यापेक्षा जास्त राज्यांची सहमती आवश्यक आहे. बरं, मूलभूत संरचना कोणत्या खटल्यात सांगितली गेली? सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाठच पाहिजे. तर याचं उत्तर मिनर्वा मिल्स आहे की केशवानंद भारती आहे, 24वी घटना दुरुस्ती आहे की गोलकनाथ खटला? तर याचं उत्तर आहे, हां बरोबर आहे, सगळ्यांना माहीत आहे, केशवानंद भारती. बरं चला, सगळ्यात महत्त्वाची केस आहे, लक्षातच ठेवायची. राष्ट्रपतीला घटना दुरुस्ती विधेयकावर मान्यता देणे बंधनकारक आहे. लक्षात ठेवा, ते कशामुळं झालं? ए नाही, ते परत पाठवू शकतात. बी होय, 24वी दुरुस्तीनंतर बंधनकारक. सी फक्त राज्य सहमती असल्यास. डी केवळ विशेष बहुमत असल्यास. तर उत्तर बी आहे, 24वी घटना दुरुस्ती लक्षातच ठेवायची. ही ती घटना दुरुस्ती जिच्यानुसार राष्ट्रपतीला विधेयकावर मान्यता देणे बंधनकारकच आहे. नंतर प्रश्न आठवा, खालील स्टेटमेंट विचारात घ्या. पहिलं, दुरुस्ती विधेयक राज्य विधिमंडळात सादर करता येते. कोणी सांगेल? नाही, राज्य विधिमंडळात ते सादर करता येत नाही. संसद मूलभूत संरचना बदलू शकते? तर नाही. का? कारण की आपण आत्ताच वरती बघितलं केशवानंद भारती केस. तर नाही, तर दोन्ही उत्तर चुकीचे आहे. घटना दुरुस्ती प्रक्रियेवरील मुख्य टीका काय आहे? खूप कठोर आहे. तुम्हाला वाटतं 100पेक्षा जास्त झालेल्या आहेत आतापर्यंत घटना दुरुस्ती. खूप लवचिक आहे, 100पेक्षा दुरुस्त्या जास्त. बघा, आलाच येतो ऑप्शन. मग तुमच्या सगळ्यांना कळलं ऑप्शन बी. आणि दहावा, खालील तरतुदी दुरुस्तीचे कोणते प्रकार आहेत? नवीन राज्य निर्मिती, साधे बहुमत, GST परिषद, विशेष बहुमत प्लस राज्य सहमती. दोन्ही बरोबर आहे, दोन्ही चुकीचे आहे. तर काय वाटतं तुमच्या सगळ्यांना? तर त्याचं उत्तर तिथंच आलेलं आहे, दोन्ही बरोबर आहे. GST पण फेडरलिझमचा भागच होता किंवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. यापूर्वी मी घटना दुरुस्ती 1 हा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघा. Thank you, good night.